आज शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा junnar तालुक्यातल्या विशेषतः आदिवासी विभागाचा दौरा आहे आणि या दौऱ्याची सुरुवात पवित्र अशा कुकडेश्वर मंदिराच्या चरणी पाया पडून त्यांनी सुरुवात केली आहे. हे कुकडेश्वर मंदिर म्हणजे कुकडी नदीचं उगमस्थान आहे. ह्या कुकडी प्रकल्पाने 3 जिल्हे आणि 7 तालुके समृद्ध केले, त्याचं त्या नदीचं उगमस्थान येत आहे. या कुकडी कॉम्प्लेक्समध्ये जवळपास 6 धरणं आहेत आणि सगळ्यात मोठा 247 किलोमीटर लांबीचा कुकडी कालवा आहे. असे अनेक कालवे आहेत. म्हणून हे अत्यंत पवित्र असं स्थान आहे. फक्त आदिवासी विभागातच नाही तर महाराष्ट्रातले अनेक भाविक भक्त इथं पाया पडले जातात. अनेक वर्षापासून हा मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता. त्याला वाचा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील तेव्हा जे पूर्वी खासदार होते तेव्हापासून त्यांनी फोडली होती. आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडे विविध स्तरावर जे परवानग्या लागतात त्यांच्यावर सातत्याने संघर्ष करून त्याच्यामध्ये समरस होऊन त्यावेळेस हेमाडपंथीचं मंदिराला कळस कशा कशा असू शकतात त्याचे स्वतः त्यांनी रिसर्च केले आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडे दिलेले आहे. आता नुकतंच महायुतीचं सरकार असताना जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब पालकमंत्री आहेत. शिवाजीदादा स्वतः DPC member आहेत, मी आमदार म्हणून DPC member आहेत, आशाताई DPC member आहेत. दादांनी त्यांच्या पत्रावर आम्ही सगळ्यांनी सजेस्ट केलं पालकमंत्र्यांना की आम्हाला ह्या कुकडेश्वर मंदिराचं काम करायचं आहे. तर त्यांनी तब्बल 2.75 कोटी रुपयाचा निधी DPC मधून अजितदादांनी शिवाजीदादाच्या सांगण्यात दिला. आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दादांच्याच हस्ते इथे त्याचं भूमिपूजन केलं आणि त्याचे आता काम चालू आहे. त्यामध्ये मंदिराच्या परिसरातलं काम हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. पुरातन मंदिर कसं असतं त्याच्यानुसार ते होणार आहे. दादांनीच त्यांच्या ओळखीचे एक आर्किटेक्ट आहेत की जे पुरातन काम करतात, त्यांच्या पुढाकाराने हे सगळे काम चालू आहे. विशेषतः हे मंदिरावर कळस व्हावं ही जी मागणी लोकांची आहे तो कळसही भविष्यात शिवाजीदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. सध्या या मंदिराच्या ज्या भिंती आहेत दगडी, त्याचं स्ट्रेंथनिंग करण्यासाठी लाईम मॉर्टर म्हणजे जुन्या पद्धतीने त्याच्यात इंजेक्ट करून त्याचं स्ट्रेंथ कसे वाढेल याचं काम या पैशामध्ये आज होणार आहे. म्हणून कळसाचा पाया त्या भिंतीची स्ट्रेंथनिंग करून भविष्यात कळस कसा व्हावा या दृष्टिकोनातून दादाने एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. मला निश्चित असं वाटतं की ज्या देवाची सेवा शिवाजीदादांनी केलेली आहे त्या कुकडेश्वर भगवंताचा आशीर्वाद शिवाजीदादाच्या पाठीमागे भरभरून राहिल्याशिवाय राहणार नाही, उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या परिसरातला आदिवासी विभाग जो आमच्या junnar तालुक्यातला आहे त्या प्रत्येक गावातला आदिवासी विभागातले लोक, माझ्या इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहे शिरोली, पूर, कुकडेश्वर या परिसरातले, त्यांचे नेतृत्व करणारे सुदामराव आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, या तिन्ही गावांनी ठरवलेलं आहे की शिवाजीदादांच्या पाठीमागे उभं राहायचं. शिवाजीदादा हा काम करणारा माणूस आहे, नुसता गप्पा मारणारा नाही, नुसतं बोल बच्चनगिरी करणार नाही, पण प्रत्यक्षात काम करणारा हा आमचा नेता आहे. आणि त्याच्या पाठीमागे junnar तालुक्यातली जनता तिन्ही पक्षाचेच नाही तर जे घटक पक्ष आहेत सगळेजण आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू. म्हणून इथं येत असताना आम्हाला तो एक वेगळा आनंद आहे, एक सर्वसाधारण त्याचं महत्त्व आहे. आम्हाला जर वाटलं असतं तर तो मेळावा आम्हाला इथं घेता आला असता, पण आम्ही तसं केलं नाही. त्यांनी सच्च्या मनभावनेने मला म्हणले फक्त देवाचे इथं मला पाया पडायचे, मेळावा आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊ, म्हणून आम्ही आदिवासी विभागाच्या मेळाव्याला तिथं जाऊन ती सुरुवात करणार.